नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री प्रार्थना हिला कोणत्याच ओळखीची गरज नाही. प्रार्थना बेहेरे हिने अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये दमदार भूमिका साकारत चाहत्यांचं मनोरंजन केलं. पवित्र रिश्ता ही मालिका आणि मितवा सिनेमामुळे प्रार्थनाच्या लोकप्रियतेत मोठी वाढ झाली. अभिनेत्री कायम तिच्या खाजगी आणि प्रोफेशनल आयुष्यामुळे चर्चेत असते. सोशल मीडियावर देखील अभिनेत्री कायम सक्रिय असते. आता देखील सोशल मीडियावर काही फोटो पोस्ट करत अभिनेत्री चाहत्यांसोबत गुड न्यूज शेअर करत आहे. सोशल मीडियावर प्रार्थनाच्या पोस्टची तुफान चर्चा सुरू आहे. प्रार्थनाने फोटो शेअर करत नव्या पाहुण्याचं आगमन झालेलं आहे, अशी गुड न्यूज तिने चाहत्यांना दिली आहे. प्रार्थनाने नव्या चिमुकल्या श्वानाचा क्यूट फोटो इंस्टाग्रामवर पोस्ट केला आहे. फोटो पोस्ट करत अभिनेत्रीने कॅप्शनमध्ये म्हटलं आहे, माझं आणि आणखी एक बाळ, रील्सला भेटा. आपली गरज कोणाला अधिक आहे हे कुत्र्यांना बरोबर कळतं. ते आपल्या आयुष्यातील अशी पोकळी भरून काढतात जी आपण कधी अनुभवली देखील नाही. पतीचे आभार मानत म्हणाली, अभिषेक रीलला चांगलं घर, उत्तम आयुष्य दिल्याबद्दल तुझे आभार मानते. मी तुला कधीच निराश करणार नाही, असं वचन देखील देते. प्रार्थनाच्या पोस्टवर चाहते लाईक्स आणि कमेंट करत प्रतिक्रिया देत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना मराठमोळी अभिनेत्री प्रार्थना बेहरे आवडते का हे आपल्यांना कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्यांना तिची कोणती मालिका सर्वात अधिक आवडते हे देखील आम्हाला नक्की कळवा.